नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघत आहात YouTube channel Topa Nayak farming. Topa Nayak farming ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जो हा दिसत आहे तो आहे तूर भुसा. तर तूर भुसा आम्ही घरीच जमा केलेला आहे मित्रांनो. हा जो माझा शेत दिसत आहे तुम्हाला, तर ह्या ह्या शेतामध्ये आम्ही तूर लावलेली होती आणि तूर हातानेच सोंगून कोणत्या हालरमधून न काढता मित्रांनो घरीच ही तूर बडवलेली आहे. तर हाताने बडवली म्हणून मित्रांनो बघा किती क्वालिटीचा भुसा दिसत आहे तुम्हाला. तर खूप व्यवस्थितपणे भुसा जमा केलेला आहे मित्रांनो. तर हा नियोजन पावसाळी नियोजन के करतोय मित्रांनो आम्ही. तर ही जे दिसत आहे तुम्हाला तुराट्या, तर ह्या तुराट्या पण आम्ही घरी जमा करून ठेवलेल्या मित्रांनो, स्टॉक करून, कारण की पुढे आपल्याला एक शेडचं काम सुरू करायचं आहे मित्रांनो. लो कॉस्ट, खूप कमी खर्चातला शेड आपल्याला आपल्याला उभा राहायचं मित्रांनो. तर त्या शेडचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हे बघा माझा बिटलचा ब्रीडर शूटर नावाचा. तर ही तुराटी आपण त्याच्यामध्ये यूज करणार आहे मित्रांनो. तर ते पण व्हिडिओ तुम्हाला मी पुढे चालून दाखवणारच आहे मित्रांनो. तुम्ही चॅनलला कंटिन्यू सपोर्ट करत राहा, मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. तर हा बघा भुसा तुम्हाला दिसत आहे, खूप क्वालिटीदार भुसा आहे मित्रांनो. शेळ्या पण ह्याला आवडीने खातात. तसं तर माझा म मित्रांनो शेळीपालन हा फिरस्ती आहे, पण पुढे चालून मला अर्धबंदिस्त करायचा आहे मित्रांनो, असा विचार आहे. तर म्हणून मी हा भुसा स्टॉक करत आहे मित्रांनो. तर माझा काही भुसा घरचा आहे, काही मी लोकांकडून मागून घेत आहे मित्रांनो. हे बघा तुम्हाला जवळून दाखवतो मी भुसा, बघा किती क्वालिटीचा आहे. शेळ्या याला खूप आवडीने खातात मित्रांनो. आणि ओला चारा सुका चारा दोन्ही लागतो शेळ्यांना. सुका चारा खाल्ल्यावर मित्रांनो शेळ्या खूप पाणी जास्त पितात आणि पाणी जास्त पिल्याने आरोग्य व्यवस्थित राहतो त्यांचं. हे बघा आमच्या वीरांचं आरोग्य, वीरा खेळत आहे, एन्जॉय करत आहे मित्रांनो. तर हे, हे जो भुसा आहे हे पावसाळ्यामध्ये काही काही वेळेस पाणी दोन चार दिवस लागून राहतो मित्रांनो. तर त्यावेळेस आपण घरी शेळ्या ठेवतो आणि घरीच शेडवर शेळ्या ठेवल्याने हे भुसा आपण नेहमी चारू शकतो मित्रांनो रेग्युलर, तर काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने आम्ही आता हा भुसा भोतमध्ये भरून ठेवला आहे. आता भोतमध्ये भरून मित्रांनो एका जागेवर स्टॉक करणार आहे. आणि मी जो नवीन शेड उभारणार आहे मित्रांनो, तर त्या शेडच्या साईडला एक छोटीशी रूम पण तयार करणार आहे फक्त सुका चारासाठी मित्रांनो. तर त्यामध्ये तूर भुसा, हरभरा भुसा, सोयाबीनचा भुसा, अजून कडबा कुट्टी, तर सगळे जो सुका चाराचा प्रकार आहे तिथे मी स्टॉक करून ठेवणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. थांबतो इथं. जय महाराष्ट्र मित्र.